दावडी येथे 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोन आरोपींवर विनयभंग आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऋतिक दौंडकर आणि निखिल दौंडकर अशी आरोपींची नाव आहेत. याबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलीला 24 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास ऋतिक दौंडकर याने फोन करून तू माझ्यासोबत चल, तू जर आली नाही तर तुला जीवे ठार मारेल अशी धमकी देऊन घराबाहेर बोलावून घेतले. मोटरसायकलवर बसून दावडी परिसरातील फॉरेस्टच्या जागेत नेले. मुलीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध करण्यासाठी तिचे कपडे बळजबरीने काढून मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. निखिल दौंडकर यांनी या प्रकाराला मदत केली. मुलगी घरात नाही हे कुटुंबाला समजल्यावर शोध घेतला. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घरापासून काही अंतरावर माळावर गेले असता कुटुंबीय आल्याचे पाहून ऋतिक दौंडकर आणि निखिल दौंडकर यांनी पीडित मुलीस मोटरसायकलवरून खाली ढकलून दिले. यामध्ये पीडित मुलगी जखमी झाली. या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल गुरव करीत आहेत.